दर्शकांनो, स्वाती जमदाडेचा आपणास नमस्कार. तर चला पाहूयात विशेष बातमी. तालुक्यातील मांडवा येथे स्वर्गीय सौ निर्मलाबाई वसंतराव गावंडे, माजी ग्रामपंचायत सदस्य यांचे 28 ऑगस्ट 2024 व तानाजी घुमनकर मल्हार, सेना तालुका प्रमुख तथा शिवसेना उपतालुका प्रमुख यांचे 27/8/2024 रोजी दोघांचे अल्पशा आजाराने निधन झाले होते. त्याच्या 14वी निमित्त Digras 23 सप्टेंबरला तालुक्यातील मांडवा येथे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध भागवताचार्य, कथा कीर्तनकार, अनेक वृत्तवाहिन्यांकडून हरिकीर्तन करणाऱ्या झी टॉकीज फेमस हरिभक्त परायण रुपाली सवणे परतूरकर यांचा हरिकीर्तनाचा सेवारूपी कीर्तन तालुक्यातील मांडवा येथे 13 सप्टेंबरला सायंकाळी 7:30 वाजता संपन्न होणार आहे. या कीर्तनाचा लाभ घेण्यासाठी आयोजकाकडून आवाहन करण्यात आले आहे.
अरे कोणीही बापाची किमान एकच इच्छा असते, उभ्या आयुष्यामध्ये माझ्या मुलीने सगळे निर्णय स्वतः घ्यावेत, पण निदान लग्नाच्या वेळी तरी माझ्या पोरीनं मला डावलू नाही. लग्नाच्या वेळी माझ्या पोरीनं मला डावलू नाही. चांगला जावई भेटावान, पोरगी चांगली शिकावी म्हणून इंग्लिश मिडियमला घालतो तो बाप. त्याला वाटतं की मला ग्रॅज्युएशन झालेला ग्रॅज्युएट एखादा क्लास 1 क्लास 2 एखादा शिक्षक मास्तर डॉक्टर तरी भेटावा. तो लाख लाख रुपये वर्षाला खर्च करतो का? तो दहावी नापास सोबत पळून जावी याच्यासाठी? कुठंतरी वाटू द्या ग मनाला, जनाची नाही तर मनाची.
काही गोष्टी झाल्या तर नवऱ्यापर्यंत जाऊ देऊ नका, नका जाऊ देऊ. तिला दमत निघत नाही. नवरा आला आणि जेवायला बसला का ती घासलेट टाकून देती, रडायला सुरुवात केली. आमचं तर बाई कोणी ऐकतच नाही घरात. इथून सुरुवात असते. ज्याला नवरा विचारित नाही तिच्या घरची काय किंमत ठेवणार आहेत. त्या धाकट्याच्या बायकोला सांगायला गेले अंगणात फडामार म्हणून संध्याकाळी अंगावर धावून आला माझ्या. ते जेवणाचं ताट बाजूला टाकीत आणि रागा रागात जात, तावा तावा जाता, ई बाहेर कुराडच घाली तो डोक्यात, तू या माया बायकोवर धावून जातो. हे सगळं कोण करीत ग माया हो? नाही गोळ्या घाला मला, मी खोटं बोलत असन तर. हे सगळं आपणच करतोत ना. बऱ्याचदा काही गोष्टीवर पांघरून आपण घातलं पाहिजे.
आजपर्यंत अशा काही महिला असतील, बापाची श्रीमंती पण नवरीची गरिबी असली ना तर ठिगळ लावलेली साडी तिनं घातली. बापाच्या घरी कधी शेतात गेली नाही, पण नवरीची गरिबी असली ना तुमच्यासाठी तिने हाडाची काडं केली, रक्ताचं पाणी केलं, रात्रीचा दिवस केला, कुडात दिवस काढले. भली बाप तिचा श्रीमंतीचा असेल, बाप तिचा श्रीमंत होता, नाही गेली बापाच्या राज्यात शेतात. अरे नवऱ्यासाठी त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहून तिनं हातात कुदाळण खोरं घेतलं, गेलं खुरप घेतलं, खुरप घेतला, कोयता, गेली नवऱ्यासाठी. राजा राणीचा संसार सुखाचा करायचा होता ना तिला, बरोबर आहे.
मायबाप मेले आणि रडायला जर पोरगी नसेल तर रडल्याशिवाय पोरगी मायबापाची अंत्ययात्रा सुद्धा साजरी होत नाही.
मायबाप मेले तर रडायला सुद्धा पोरगी लागते, रडायला पोरगी लागते. सोना रडतात, त्यांचा भाव वेगळा असतो. मायबाप रडतात, सोना सुद्धा, सोनाचा भाव वेगळा असतो, लेकीचा भाव वेगळा असतो. पोरांसाठी तुम्ही किती करा, कदाचित पोरांना किंमत कळणार नाही. घरात सण असेल, पोरगी नसेल तर सण सण म्हणून वाटत नाही. जिला पती नाही ना, त्या बाईचं जीवन एवढं बंधनात असतं. ती सहज बोलली तरी समाज तिच्याकडे संशयाच्या नजरेने पाहतो, ती सहज असली तरी समाज तिच्याकडे संशयाच्या नजरेने पाहतो. बोलू माईबाप, बालपणामध्ये कोणाची माय मरू नये, तारुण्यात कोणाचा पती मरू नये आणि म्हातारपणामध्ये पोटचं लेकरू मरू नये. हे दुःख ना सांगण्याचे पलीकडचं असतं गड्या. तारुण्यात जर एखाद्या बाईचा पती मेला तर ती बाई लेकरासाठी कंबर कसते, हिमालयासारखं पहाडासारखं अंतःकरण खंबीरपणे उभी राहते आणि तीन तीन लेकराला एकटी पोसते, रात्रीचा दिवस करते, दिवसाची रात्र करते, गड्यासारखं काम करते ती बाई.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा मूकनायक न्यूज चॅनल. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.